पुढचा प्रश्न घेऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, स्पर्धा परीक्षेत 4 मार्क कमी आहेत, वेटिंग लिस्टला नाव येण्यासाठी काय करू असं ताईंनी विचारलेलं आहे. आणि मुलगा होण्यासाठी काय करू असं त्यांनी विचारलेलं आहे. नोकरीची खूप गरज आहे, एक मुलगी आहे असंही त्यांनी विचारलेलं आहे. हा सर्व उपाय म्हणजे हे जे दोन प्रश्न आहेत हे एकाच ताईंनी विचारले आहेत आणि यांनी सांगितलं आहे की यांचं नाव सांगू नये असं, तर यांच्यासाठी काय उपाय सुचवता येईल?
तर आपल्या स्वामी भक्तताईंनी जो प्रश्न विचारलेला आहे ह्या प्रश्नाचं उत्तर आत्ताच्याच प्रश्नाशी मिळतं जुळत आहे. वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, अधांतरी गोष्ट आहे, काय होणार आहे माहिती नाही. अशा कंडिशनमध्ये फक्त प्रार्थना, एकमेव आधार आहे प्रार्थना आणि एकमेव रामबाण उपाय आहे प्रार्थना. ज्यावेळेस आपल्याला असमंजस निर्माण होतं, कन्फ्यूज असतो, काय होणार आहे माहिती नाही आपल्याला, अशी स्थिती निर्माण होते किंवा एखादं काम रखडून असतं, कधी होणार आहे कळत नसतं आपल्याला आणि त्या गोष्टीमुळे आपण व्याकुळ होऊन जातो, त्रासून जातो. त्यावेळेस आपल्याला काय करायचं, प्रार्थना. प्रार्थना अत्यंत एकदम रामबाण उपाय ह्याच्यावरती. आणि दुसरी गोष्ट ते जे सांगतात नोकरीसाठी, नोकरीची गरज आहे त्यांना, तर नोकरीसाठी आपण काल उपाय सांगितलेले आहेत, त्या उपायातील तुम्ही उपाय करू शकता. आणि तिसरी गोष्ट जी आहे, मुलगा होण्यासाठी काय करू, तर ताईंना माझी एक विनंती आहे हात जोडून की मुलामध्ये आणि मुलीमध्ये भेद करून पाहू नका, लिंगभेदानं त्यांच्याकडे पाहू नका, कारण भगवंत सर्वांना सर्व देऊन पाठवलेला असतो. मुलाची मुलीची बुद्धी सारखी असते, काही फरक नसतो. मुलाच्या भावना सारख्या असतात, मुलीच्या भावना सारख्या असतात. दोघांनाही मन असतं, दोघांनाही मन बुद्धी असते, दोघांनाही आत्मा आहे, दोघांचंही वेगळं अस्तित्व आहे. त्याच्यामुळं कोणालाही लिंगभेदानं तुम्ही कमी जास्ती करून बघू नका. मुलीला चांगलं शिकवा, मुलीला चांगलं तयार करा. मुलाच्या विकासावरती आपण जसं लक्ष देतो ना, त्या पद्धतीने जर आपण मुलीच्या विकासावरती लक्ष दिलं,
ती मुलगी ही मुलासारखं घडू शकते.
मुलासारखं घडते ती पण, कारण तिच्यामध्ये सर्व योग्यता दिलेल्या आहेत भगवंताने. तिच्यामध्ये सुद्धा अनेक संभावना आहेत, अनेक क्षमता आहेत तिच्यामध्ये सुद्धा. आपण जे म्हणतो ना, वंशाला दिवा पाहिजे, वंशाचा दिवा जो आहे ना तो एकाच घराला प्रकाशित करतो, पण मुलगी जर झाली ना तर दोन्ही घराला प्रकाशित करते, दोन्ही वंशाचा दिवा लावते. तर त्यासाठी मुलीला कधीही तुच्छ लेखू नका, कमी समजू नका. मुलीमध्ये भरपूर क्षमता आहेत, अनेक क्षमता आहेत, अनेक संभावना आहेत. मुली आज काहीच्या काही करत आहेत. आणि आपला जो देश आहे, ही जी भारतभूमी आहे, ही भारतभूमी यत्र नार्यस्तु पूजन्ते तत्र रमन्ते देवता म्हणणारी भूमी आहे. इथे नारी शक्तीचा आदर होतो. तर त्यामुळं ताईंना एक विनंती आहे, मुलासाठी अवश्य प्रयत्न करा. बहीण भाऊ घरात राहावेत अशी भावना जर असेल तर अवश्य प्रयत्न करा. पण लिंगभेदाने जर तुम्ही म्हणत असाल की बाबा मुलगा पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, तर ह्या विचारातून बाहेर पडा. आणि तुम्ही संतती प्राप्तीसाठी जर करत असाल तर तुम्ही पहिला व्हिडिओ बघू शकता, म्हणजे कालचा व्हिडिओ बघू शकतात ते, आणि त्याच्यामध्ये संतान प्राप्तीसाठी उपाय दिलेले आहेत.
पण मुलगा होण्यासाठी असा कुठला उपाय नाही आणि असला तरी तो तुम्ही करू नका, ही माझी विनंती आहे तुम्हाला. आणि नोकरीसाठी जे त्यांनी प्रश्न विचारलेला आहे त्याच्यासाठी कालचाच भाग त्यांना बघायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व उपाय सांगितलेले आहेत, रामबाण उपाय आहेत, प्रभावी उपाय, त्याच्यातला कुठलाही एक उपाय करा, तुमची ती समस्या मिटून जाईल. पुढचा प्रश्न आपण घेऊ शकतो.
माळ जप करते, माझा स्वामीवर पूर्ण विश्वास आहे, नक्की मार्ग दाखवतील, अजून काय करू असं मार्गदर्शन करा त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर हा प्रश्न आरती पंचांगे ताईंनी आपल्याला विचारलेला आहे.
तर याच्यावरती दुसरं तिसरं काही करायचं नाही. आत्ता जी चर्चा चालू आहे अगदी तीच तुम्हाला प्रार्थना सुरू करायची आहे. प्रार्थनेचं बळ वाढवायचं तुम्हाला. जेवढं ताकदीने तुम्ही प्रार्थना करत राहाल तेवढं तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित होताना दिसून येतील. दुसरं तिसरं काही करायचं नाही. आणि ओम गम गणपती नमः मंत्राचा जप करायचा आहे, तिलक करायचं आहे, आपल्या भूमध्यामध्ये आपल्याला रगड द्यायची आपल्याला. बस हे 2-3 उपाय करायचे आहेत, सर्व गोष्टी व्यवस्थित होऊन.
तर पुढील प्रश्न आपल्याला आलेला आहे, तोही जॉबच्या संदर्भात आहे. गव्हर्नमेंट जॉब लागेल का? अंगणवाडी सुपरवायझरचा एक्झाम दिला आहे, त्यात सिलेक्शन होणार का असं विचारलेलं आहे. अंकिताताई वाघमारे यांनी हा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर यांच्यासाठी काय उपाय सुचवाल?
तर त्यांना एक पहिली तर गोष्ट मी सांगू शकतो की आम्ही कोणी भविष्यवेत्ता नाही आहे <laughs> किंवा ज्योतिषी नाही आहे आणि शहाण्या माणसाने ह्या फंद्यात पडूसुद्धा नाही कधी. हा प्रश्नच मुळात भविष्याकडे जातोय म्हणून थोडंसं मी याच्यावरती बोलतोय की आपले जेवढे स्वामी भक्त आहेत त्या सर्व स्वामी भक्तांना माझी हात जोडून विनंती आहे, कधीही आपला हात कोणाला दाखवू नका किंवा आपलं भविष्य बघण्याच्या भानगडीत कधीही पडू नका. आपलं जे भविष्य असतं ना ते आपल्या कर्मानुसार बनतं. आपले कर्म कसे आहेत तेवढंच तपासू आपण फक्त. किती इमानदारीनं आपण प्रत्येक काम करतोय त्याच्यावरती आपलं भविष्य ठरलेलं आहे. आपले कर्म व्यवस्थित नसतील, माझे कर्म व्यवस्थित नाही आहेत आणि मी तुम्हाला येऊन विचारतोय की माझं भविष्य सांगा आणि तुम्ही म्हटलात की तुम्ही PM होणार आहात, शक्य आहेत का ह्या गोष्टी? कधीच शक्य नाही. त्या पदाला जाऊन पोहोचण्यासाठी माझ्यामध्ये तेवढी योग्यता लागते, माझ्यामध्ये तेवढी धडपड लागते, माझ्यामध्ये तेवढे प्रयत्न लागतात, अभ्यास लागतो, सर्व गोष्टी लागतात, अनुभव लागतो.
तेवढाच अभ्यासही लागतो.
त्याच्यातली एकही गोष्ट माझ्याकडे नाही आणि मी तुमच्यापुढे येऊन बसलो आणि तुम्ही सांगितलं तुम्हाला, संभव आहे का ते? नाही. तर ज्योतिषशास्त्राला मी नाकारत नाही आहे, ज्योतिषशास्त्र त्याच्या ठिकाणी योग्यच आहे, पण आज त्या ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारे तेवढे सखोल अभ्यास करणारे किंवा त्याचा माहिती ठेवणारे, ज्ञान ठेवणारे आज राहिलेले नाहीत अभ्यासक एवढे मोठे. तर त्यामुळं अशा गोष्टीपासून दूर राहा आणि भविष्याची जर चिंता असेल तर वर्तमानामध्ये काय करायचं आपण एवढं ठरवून घ्या पहिल्यांदा. भविष्य जर चांगलं पाहिजे ना तर वर्तमानात काय करायचं ठरवून घ्यायचं आपल्याला. वर्तमानात जर तुम्ही चांगल्या गोष्टी कराल, आज तुम्ही आत्मपरीक्षण करा, आपण पेपर कसं दिलेला आहे, आपण अभ्यास किती केलेला होता, कसा सोडवलेला आहे आपण पेपर, किती प्रयत्न आहेत आपले, किती अध्ययन चांगलं केलेलं आहे आपण, ह्या प्रत्येक गोष्टीचं जर आत्मचिंतन कराल, एखादी वही घेऊन जर त्याच्यावरती टिपून काढाल तर शेवटला तुम्ही स्वतः तुमचं उत्तर काढू शकता.
तुमचं भविष्य तुम्हाला दुसऱ्याला कोणाला विचारायची आवश्यकताच नाही.
स्वतःच एक भविष्य.
हां, स्वतःचं आत्मपरीक्षण जर करून तुम्ही मांडलात पूर्ण वहीवरती तर तुमचं भविष्य तुम्ही स्वतः सांगू शकता, दुसऱ्याला कोणाला विचारण्याची आवश्यकताच नाही. हां, फक्त नोकरीमध्ये जर काही समस्या असतील तर जे उपाय सांगितलेले ते उपाय ते करू शकतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले सर्व उपाय, ते उपाय तुम्ही करू शकता. आणि काय होणार आहे याची जर चिंता असेल तुम्हाला तर तुम्ही आता जो विषय चाललेला आपला त्या विषयाला धरून प्रार्थना सुरू करायची आहे तुम्हाला. ओम गम गणपती नमः मंत्राचा जप सुरू करायचा आहे आणि निशंक राहा, पूर्ण आत्मविश्वास आपल्या मनामध्ये बाळगा आणि चांगले संकल्प करा. वाईट गोष्टीचं जर चिंतन सुरू केलं तर वाईट गोष्टी तुमच्याकडे यायला लागतात, चांगल्या गोष्टीचं चिंतन कराल तर चांगल्या गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. त्यामुळं संकल्प चांगले करा, चांगले विचार करा आणि प्रार्थना सुरू करा. तुम्ही प्रार्थना जर सुरू केला तर निगेटिव्ह विचारसुद्धा बंद होऊन जातात, नकारात्मक जे विचार आपल्या मनात येत असतात काय होणार ते सुद्धा बंद होऊन जातात आणि पूर्ण विश्वासाने ह्या गोष्टी सुरू करा. बस, पुढचा प्रश्न आपण घेऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मुलाला जॉब भेटत नाही, समोरून आला तर तो जात नाही, तर काय करू असं ताईंनी विचारलेलं आहे. सारिका पठाडे या ताईने आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे, तर त्यांच्यासाठी काय उपाय सुचवा?
तर याच्यामध्ये काय आहे, जॉब भेटत नाही त्याच्यासाठी आपण आता उपाय सांगितलेले, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगितलेले, ते उपाय तुम्हाला करायचे आहेत नोकरीसाठी. आणि दुसरी गोष्ट, तो जात नाही, समोरून जर नोकरी आली, जॉब आला तर तो जात नाही, तर ही जी समस्या आहे ही समस्या त्याच्या मानसिकतेशी जुळलेली आहे. एकदा त्याच्यासोबत बसायचं तुम्हाला, बसून त्याच्याशी चर्चा करा, एकदम खुली चर्चा करा आणि मित्रासारखं त्याच्याबरोबर तुम्ही सगळ्या गोष्टी त्याच्याशी बोला आणि त्याच्या मनात काय आहे, असे कुठले निगेटिव्ह विचार त्याच्या मनामध्ये घर करून बसलेले आहेत का, कुठल्या अशा निगेटिव्ह धारणा त्याने बनवून घेतलेल्या आहेत का, नकारात्मक धारणा त्याची बनलेली आहे का, किंवा त्याचा काय असा समज झालेला आहे का चुकीचा, ह्या गोष्टी तुम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याला फक्त तुम्ही सांगाल की जा जा तर जाणार नाही तो. त्याच्या मनामध्ये जे गुताडा पडलेला आहे तो गुताडा सोडवणं गरजेचं आहे अगोदर. तर त्याला तुम्ही त्याच्याशी बोला, तुम्ही त्याच्या जवळ बसा, त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावरती वास्तविक परिस्थिती काय आहे आणि त्याच्या मनामध्ये काय धारणा झालेली आहे ह्या दोन्हीची तुलना करून त्याला दाखवा. आणि तो कुठल्या कल्पनेमध्ये जगत आहे आणि वास्तविकता काय आहे ह्या गोष्टीची जाणीव त्याला करून द्या तुम्ही, ह्या गोष्टीची समज त्याला तुम्ही करून द्या, ह्या गोष्टी स्पष्ट करून तुलना करून त्याच्यासमोर दाखवा तुम्ही, तर ही समस्या मिटून जाईल. आणि त्याची धारणा जर तुम्ही मोडून काढलात, जी चुकीची धारणा बनलेली आहे ती धारणा जर तुम्ही मोडून काढलात, जे विचाराची एक निगेटिव्ह ग्रंथी तयार झालेली आहे ती ग्रंथी जर तुम्ही नष्ट केलीत तर तो परत जायला तयार होईल, स्वीकार करायला तयार होईल. आणि हे केल्यानंतरही जर तो तयार होत नसेल तर समस्या वेगळी आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी पहिल्या व्हिडिओमध्ये उपाय सांगितलेला आहे, ते उपाय तुम्ही करू शकता आणि तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जातील.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मी खूप स्वामी सेवा करते पण माझ्या मुलाच्या नोकरीचं काम होत नाहीये. पुष्पा केंद्रे ताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. आणि दुसरा प्रश्न आपल्याला आलेला आहे, माझ्या 2 मुलं आहेत, त्यांना नोकरी काम लवकर भेटावं यासाठी उपाय सांगा. नीलम ठोंबरे ताईंनी सुद्धा आपल्याला हाच प्रश्न विचारलेला आहे.
तर नोकरीसाठी आपण कालच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगितलेले आहेत, ते उपाय ते करू शकता.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मलाही गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे पण माझे पती खूप चिडचिड करतात आणि बडबड करत असतात, कसे करावे असं तर विचारलेलं आहे. रोहिणी चव्हाण ताईचा हा प्रश्न आहे. दुसरा एक प्रश्न आपल्याला आलेला आहे, माझे पती खूप रागीट आहेत, खूप भांडण करतात, मुलेही तसेच करतात असं सांगितलेलं आहे एका ताईंनी आणि त्यांनी त्यांचं नाव सांगू नका असं सांगितलेलं आहे. तर या दोघांसाठी तुम्ही काय उपाय सांगा?
तर सर्वात अत्यंत सुंदर प्रश्न आहे हा, कारण ही समस्या बऱ्याच घरामध्ये उद्भवते, जवळपास बऱ्याच कुटुंबामध्ये ही समस्या असते. एखाद्याच ठिकाणी असं दिसून येते की घरातले सर्व लोक त्या महिलेला किंवा त्या स्त्रीला सपोर्ट करतायत भक्ती करण्यामध्ये किंवा, तर ही समस्या ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये आहे, ज्यांना ज्यांना तुम्ही भक्तीच्या मार्गावरती निघालेलं आहे आणि तुम्हाला घरातून प्रतिकूलता सहन करावी लागते किंवा घरातून विरोध सहन करावा लागतो, अशा स्थितीमध्ये जे आहेत त्यांच्यासाठी सर्वांना एक रामबाण उपाय सांगतो. स्क्रीनवरती तुम्हाला एक मंत्र दिसत असेल, ह्या मंत्राचा तुम्हाला दररोज जप सुरू करायचा आहे. आणि त्यासोबतच ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करत असता, पोळ्या करण्यासाठी ज्यावेळेस पीठ मळत असता किंवा भात बनवत असता, वरण बनवत असता, भाजी बनवत असता, काही करत असाल तुम्ही, अन्न शिजवत असाल किंवा अन्न बनवत असाल, तर त्यावेळेस अन्न बनवत असताना तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा फक्त की माझ्या परिवारातील अमुक अमुक व्यक्ती अशी आहे, त्या व्यक्तीचा स्वभाव असा आहे, तर त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये परिवर्तन येऊ द्या, त्याच्यामध्ये दैवी गुणाचा वास होऊ द्या, त्याच्यामध्ये सद्गुणाचा वास होऊ द्या. अशी प्रार्थना करायची आपल्याला, असे संकल्प करायचे आणि जप सुरू करायचा आणि आपल्याला स्वयंपाक बनवायला घ्यायचा,
म्हणजे स्वयंपाक बनवत बनवतच या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
जप करायचा. तर हा मंत्र इतका प्रभावी मंत्र आहे की कितीही एकदम रावणासारखा जरी व्यक्ती असला परिवारामध्ये आपल्या, तर त्यालासुद्धा सज्जन बनवून टाकणारा हा मंत्र आहे. इतका पॉवरफुल मंत्र आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या परिवारामध्ये ही समस्या आहे त्या सर्व महिलांनी, त्या सर्व स्त्रियांनी हा उपाय करायला सुरुवात करा. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये परिणाम दिसायला सुरुवात होईल. अत्यंत रागीट, तापट, चिडखोर असलेला व्यक्तीसुद्धा एकदम शांत गाईसारखा सज्जन झालेला, सदाचारी झालेला तुम्हाला दिसून येईल. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे, सर्व समस्या सुटून जातील. पुढचा प्रश्न येऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, दादा मला पारायण करायचे आहे पण माझी मुले लहान आहेत तर मी काय करू, माझे कोणते काम होईना गेलं, असं त्यांनी विचारलेलं आहे. आणि सागर चोपडे यांच्या अकाउंटवरून हा प्रश्न विचारला गेला आहे. तर ज्यांनी प्रश्न विचारलेला आहे त्या त्यांच्या पत्नी किंवा बहीण असते.
अच्छा, तर याच्यामध्ये काय आहे, जर घरामध्ये लहान मुलं असतील तर तुमचा पहिला धर्म कुठला आहे? लहान मुलांचं संगोपन करा. आपल्या धर्मानुसार सेवा करायची. आपली भगवंतांनी तुम्हाला ज्या स्थितीत ठेवलेलं आहे, ज्या जबाबदाऱ्या तुमच्यावरती दिलेल्या आहेत, त्या जबाबदाऱ्या पार पाडत तुम्हाला करायचं बाकीचं. तर स्वामींनी तुम्हाला मुलाची जबाबदारी दिलेली आहे, तर ती जबाबदारी पार पाडत पाडत तुम्हाला भक्ती करायची आहे. मुलांना बाजूला ठेवून तुम्ही पारायण करू शकत नाही, सप्ताह करू शकत नाही आणि हे योग्य पण नाही आहे. पहिल्यांदा त्या मुलांची सेवा तुम्हाला चांगली करायची आहे. मुलं जर रडत असतील आणि तुम्ही त्यांना बाजूला ठेवून जर करत असाल, ते दत्तात्रयांचे लहान स्वरूप आहे, ते दत्तात्रयांचं बाल स्वरूप आहे ते. तुम्ही त्यांच्यामध्ये स्वामींना पहा, तुम्ही त्यांच्यामध्ये दत्तगुरूंना पहा आणि त्यांची सेवा सुरू करा. मी साक्षात भगवान दत्तात्रयाच्या बाल स्वरूपाची पूजा करत आहे किंवा स्वामी मला ह्या बाल स्वरूपामध्ये भेटलेले आहे, असे भाव आपल्याला बनवायचे आणि आपल्याला त्यांची सेवा सुरू करायची. आणि याच्यामधून जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर तुम्हाला दुसरं तिसरं काहीही करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त मानसिक नामस्मरण सुरू ठेवा, मानसिक जप करत राहा. स्वामी लीला ज्या आहेत, दत्तगुरूंच्या ज्या लीला आहेत, त्या दत्तगुरूंच्या लीलाचं, स्वामी लीलाचं तुम्ही चिंतन करत राहा मधून. आणि त्यासोबत तुम्हाला ज्या ज्या वेळेस वेळ भेटतो त्या त्यावेळेस, समजा मुलाला तुम्ही मांडीवरती घेऊन बसलेला आहात तर त्या टायमाला मुलगा झोपलेला असेल तर तुम्ही मानस पूजा करू शकता स्वामींची. मानस पूजेतून जेवढं फळ भेटतं तेवढं कुठूनही फळ भेटत नाही. मानस पूजा सर्वश्रेष्ठ पूजा आहे. तर मानस पूजा तुम्हाला करायची आहे, मानसिक नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे आणि हीच सेवा समजून तुम्हाला करायची आहे.